नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची जे ग्राउंडवरती आवक आहे ती आवक कालच्या एवढीच आहे, जवळपास आठ ते नऊ या ट्रॅक्टरच्या लाईनी आणि पिकअपच्या दोन ते तीन लाईनी होत्या. बाकीची आवक दुपारून शेडमध्ये राहते. मित्रांनो, बाजारभावात काही बदल झाला आहे का? ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टरचे मधल्या लाईनीचे आज पहिली लाईन नाही घेता मित्रांनो, मधल्या लाईनीपासून आज निलाव घेतली, मध्या मध्ये काही फरक पडतो का ट्रॅक्टरच्या निलावामध्ये, तर ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल सरासरीचा बाजारभावाचा. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा, दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला कनेक्ट राहा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा, दररोजचे अपडेट तुम्हाला भेटत जातील. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो, तुम्हाला क्वालिटीनुसार उन्हाळ कांदे सगळे बाजारभाव बघायला मिळेल. गोल्टी, मीडियम, खाद सगळे बाजारभाव काय भाव चालू आहे ट्रॅक्टरमधील आणि पिकअपमधील पण दोन्ही बाजारभाव आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीचे बाजारभाव बघायला मिळेल. काय बघायला काका, किती गेला? बाराशे एक्क्याण्णव रुपये, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे एक्क्याण्णव रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं? दिंडोरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे काका? प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद. किती गेला? एक हजार एक रुपये. ठीक आहे, एक हजार एक रुपये गेला. वडाळी भुई चौदाशे नव्वद रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
कांदा खेडगाव.
खेडगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे?
शेतकरी करूनच घ्यायचं.
ठीक आहे, घरगुती गेली.
हा, बाराशे चौदाशे एकावन्न.
ओके. चौदा एक्कावन्न. कुठला आहे आता कांदा?
गोळ्याचा आहे.
कुठला?
शिवर बरोबर.
ठीक आहे, चौदाशे एक्कावन्न रुपये, साडे चौदाशे रुपये. प्रसादचं बियाणं आहे की
येते पुन्हा पुढचं.
हेलोराचं आहे. ठीक आहे, बोला ना, काय भाव गेले? चौदाशे तीस रुपये. कुठला आहे आता कांदा? तीसगाव बहादुरीचा कांदा आहे, चौदाशे तीस. बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांत. डोकले साहेब, किती गेला सांगा आज?
तेराशे रुपये गेला.
तेराशे रुपये, one thousand three three hundred. Quality बघू शकता. चिंचखेड ना? हो, चिंचखेडचा कांदा आहे, सुपर क्वालिटीमध्ये. काय परिस्थिती आहे आज मार्केटची? काय परिस्थिती चालू आहे आज?
थोडं पाच पन्नास रुपये डाऊन आहे.
डाऊन आहे कालच्या पेक्षा. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. किती गेला काका?
एक हजार पन्नास.
एक हजार पन्नास रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. ॲव्हरेज. कुठला कांदा?
चुक्या ना.
सुक्याना. सातशे ऐंशी. ठीक आहे, सातशे ऐंशी रुपये जायले. क्वालिटी बघू शकता. किती गेला हा?
चौदाशे सत्तर रुपये.
चौदाशे सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे. गाव कोणतं? तिसगाव बहादुरी. बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांतचं बियाणं आहे, तिसगाव बहादुरीचा कांदा आहे. ठीक आहे. साठवले नाही काय कांदा? नाही साठवले. काय बघायला?
एक हजार सत्तर.
एक हजार सत्तर. कुठला आहे कांदा?
वडनेर भैरव.
वडनेरचा कांदा एक हजार सत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता.
किती गेला काका?
तेराशे रुपये.
तेराशे, वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे पंचवीस, तेराशे पंचवीस. कुठला आहे कांदा? ठीक, धन्यवाद.
एक हजार एकावन्न.
एक हजार एक्कावन्न रुपये जाईल. हा क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं?
लोणवाडी.
लोणवाडी. सातशे एकवीस रुपये जाईल गुलटी. गाव कोणतं? कोकण गाव. हा किती गेला काका?
सोळा एकावन्न.
सोळा एक्कावन्न. ठीक आहे, सुपर क्वालिटीमध्ये सोळाशे एक्कावन्न रुपये. त्या दिवशी ना?
त्या
ठीक, सोळाशे एक्कावन्न रुपये. हायेस्ट आहे माल, क्वालिटी बघू शकता. काका कुठला कांदा आपला?
पिंपळणारे.
पिंपळनेरचा कांदा आहे, सोळाशे एक्कावन्न रुपये. बियाणं कोणतं सांगता घ्यायचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं. साठवता का नाही हा कांदा?
साठवतो ना.
साठवते. ठीक आहे, चालेल चला, ओके. सगळं असंच आहे कांदा. ड्रिपो केला होता का आपलं साध्या पद्धतीत?
फ्लड फ्लड.
फ्लडचा आहे. ठीक, धन्यवाद. चौदाशे नव्वद, पंधराशेला दहा रुपये कमी गेला हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता आता? पिंपळनेरचंच आहे. बियाणं कोणतं याचं? हे डायरेक्ट यानेच टाकून घेतलं का पिंपळनेर? ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद. क्वालिटी बघू शकता याची, पंचेचाळीस पन्नास साठ साईज आहे. काय बघायला काका?
बाराशे सव्वीस.
बारा सव्वीस. कुठला आहे कांदा?
आंबेवर.
आंबेवर खड्याचा कांदा आहे, बाराशे सव्वीस रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे, धन्यवाद. हा किती गेला दादा? बाराशे, वन थाउजंड टू हंड्रेड, बाराशे रुपये गेला आपण. क्वालिटी बघू शकता याची. ट्रॅक्टर मधलाच आहे. गाव कोणतं? तीच गाव बहादुरी. काय बघायला माऊली?
बाराशे सव्वीस.
बाराशे सव्वीस रुपये, one thousand two hundred twenty six, बारा सव्वीस झाला. ट्रॅक्टर मधलाच कांदा आहे. गाव कोणतं?
बोराळे.
बोराळचं. बियाणं कोणतं आहे?
बोराळे ये तुसारे.
ठीक आहे.
एक हजार पंच्याहत्तर.
एक हजार पंच्याहत्तर रुपये झाले ॲव्हरेज माल. क्वालिटी मिक्स क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? ठीक. हा किती गेला दादा?
आठशे पन्नास रुपये.
आठशे पन्नास रुपये. कलर डाऊन आहे कांद्याचा, पत्ती कमी. कुठला आहे आता कांदा? अकरा. पाणी कमी पडलं का?
नाही हो, पाणी
बियाणं.
बाराशे चाळीस.
बाराशे चाळीस रुपये. कुठला आता कांदा? दावचवाडीचा कांदा आहे, बाराशे चाळीस रुपये. क्वालिटी बघू शकता. ठीक काका. तेरा पाच. कुठला आहे कांदा?
कोराटे.
कोराट्याचा कांदा आहे, तेराशे पाच रुपये. कलर चांगला आहे डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं आहे का काही?
ये येलोर आहे.
येलोराचं बियाणं. काय बघ?
नऊशे ऐंशी.
नऊशे ऐंशी, हजारला वीस रुपये कमी गेला. ठीक आहे, ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे कांदा?
वरखेड्याचं आहे.
वरखेड्याचा कांदा आहे. ओके, चालेल चला. किती गेला दादा गोल्टी? काय भाव गेली? पाचशे रुपये गोल्टी जायले. कुठली दादा गोल्टी? वरखेडा.
कादवा माळुंगी.
हां, कादवा माळुंगी.
कादवा माळुंगी.
काय बघायले काका?
चौदा बासष्ट.
चौदाशे बासष्ट रुपये डबल पत्तीमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती.
चांगला गेला.
कुठला आहे कांदा?
दीक्षित आहे.
दीक्षेचा कांदा. बियाणं कोणतं आहे?
येलोर आहे.
येलोराचं बियाणं आहे. ठीक. साठवलं नाही का? साठवले का नाही कांदा?
नाही, अजून नाही साठ.
नाही साठवलं. ठीक.
पाचशे का आठशे?
आठशे.
आठशे एक्कावन्न रुपये. लालचा आहे का उन्हाळ्याचा? उन्हाळ्याचा आहे. ठीक आहे, आठशे एक्कावन्न रुपये जाईल ॲव्हरेज माल. कुठला आहे काका कांदा?
जोड गावाचा.
काय बघायला हा?
एक हजार एक.
एक हजार एक रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा?
ओझर.
ओझर. हा एक हजार पंचावन्न रुपये जाईल मीडियम साईज मध्ये. गाव कोणता दादा?
आंतरवेली.
आंतरवेली. काय बघायला दादा?
एक हजार पाच.
हा एक हजार पंचावन्नच जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज आहे. गाव कोणतं? दोडांब. काय बघायला माऊली हा?
एक हजार एक हजार.
एक हजार एकाहत्तर रुपये, पावणे अकराशे झाला. कुठला आहे कांदा?
करणारी.
कर्नाळी तालुका सुरगाण्याचा, पेठ तालुका.
सुरगाणा.
बियाणं कोणतं आहे दादा?
बियाण येलोरा.
येलोराचं बियाणं. खात किती गेली?
चारशे आठशे भाऊ.
चारशे नव्याण्णव, पाचशे. किती गेले? काय भाव गेले?
चौदा पासष्ट.
चौदाशे पासष्ट रुपये. कुठला आहे कांदा?
पिंपळणारे.
पिंपळनेराचा कांदा आहे, चौदाशे पासष्ट रुपये. अं, बियाणं कोणतं आहे काके दादा?
पंचगंगा.
पंचगंगाचे. साठवते का नाही कांदा?
साठ व्हायचे.
अजून साठवायचे. ठीक आहे, चालेल चालेल. तेराशे, वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे कांदा?
पिंपळगाव बसवंत.
ठीक. काय बघायला हो काका? किती गेला?
अकरा साठ दहा साठ.
एक हजार साठ रुपये. ठीक. कुठला आहे कांदा?
पाच कांदा गणेशगाव.
ठीक. काय बघायला दादा?
नऊशे.
नऊशे रुपये ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा?
तीसगाव.
तिसगाव बहादुरी. काय बघायला दादा?
अकराशे.
अकराशे. कुठला आहे कांदा? कुठला?
वरखेडावर.
वरखेड्याचा आहे. ठीक. शिंदवड एक हजार ऐंशी. कुठला आहे कांदा? शिंदवडचा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? वडनेरचा आहे, शिंदवडचा आहे? वडनेरचा आहे. काय बघायला माऊली? एक हजार तीस. हा मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, एक हजार तीस रुपये. अकराळे. काय बघायला काका? किती गेला? एक हजार तीस रुपये. कुठला आहे कांदा? सोळाशे गेला, वन थाउजंड सिक्स हंड्रेड, सोळाशे रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? वडाळी नजीक. बियाणं कोणतं यायचं?
मालव.
कुठलं?
मालव मालव.
मालव. ठीक आहे, सोळाशे रुपये जाईल, सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती. साठवलं नाही का?
साठ व्हायचे.
येस का? अकराशे रुपये. कुठला आहे कांदा? वडाळी नजीकचा आहे. ठीक आहे, अकराशे रुपये जाईल हा मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
हे गेले.
नऊशे रुपये जाईल हा ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे आता कांदा?
नारायण टेंभी.
नारायण टेंबी.
आठशे अकरा रुपये. कुठला आहे कांदा? वडनेरचा कांदा आहे, आठशे अकरा रुपये जाईल हा. ठीक. कुठला ट्रॅक्टर दादा आपला?
राजापूरचा आहे ना.
कुठला ट्रॅक्टर आहे? राजापूरचा ट्रॅक्टर आहे. चौदाशे जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साठ प्लस साईज आहे. दाखवा पावते. वन थाउजंड फोर हंड्रेड, चौदाशे. बियाणं कोणतं आहे दादा? प्रसादचं बियाणं. साठवले की नाही कांदे?
साठवायचे ना.
ओके, धन्यवाद.
नऊशे नऊशे अक्कावन्न.
नऊशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? सारोळ्याचा. काय परिस्थिती काका आजची मार्केटची? काय परिस्थिती चालू आहे?
तुम्ही मागे आम्ही पुढे, सगळी परिस्थिती अशी.
हां,
माल ज्याचा चांगला असेल त्याची क्वालिटीचे.
क्वालिटीला चांगला डिमांड आहे बा. पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत चालू आहे सरासरी. ॲव्हरेज माल एक नऊशे रुपयापासून तर बाराशे चालू आहे सरासरी. ठीक आहे, धन्यवाद. हो गेला एक हजार पन्नास रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज. कुठला आहे आता कांदा? ठीक आहे. काय बघायला? अकराशे चाळीस. कुठला आहे कांदा? रानवडचा कांदा आहे, अकराशे चाळीस रुपये. कलर चांगला आहे. का बियाणं कोणतं यायचं?
ती पंचगंगा.
पंचगंगाचं. हा किती गेला दादा?
तेराशे.
तेराशे. वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता याची पण. कुठला आहे दादा कांदा? रानवडचा. किती गेला माऊली हा? हा एक हजार. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, वन थाउजंड रुपीज. गाव गा नांदूर. काय बघायला दादा? एक हजार एकाहत्तर रुपये. क्वालिटी बघू शकता, हा पण ॲव्हरेज मध्येच आहे. कुठला आहे कांदा? वरखेड. अकराशे. कोकणगाव. ठीक आहे, अकराशे रुपये. एक हजार चाळीस रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणतं? किती? तेराशे. कुठला आहे कांदा? तीसगाव बहादूरचा आहे, तेराशे रुपये. हा किती गेला माऊली? पंधराशे. वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड, पंधराशे रुपये जायले. कलर चांगला, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, मोठ्या साईजमध्ये गोळा माल आहे. गाव कोणतं काका? दोडांब्या. वडळी भुई का दोडांबा? ठीक, ओके. हा किती गेला? हा बाराशे जायले, मीडियम साईज मध्ये. याचा कलर चांगला आहे. कुठला आहे कांदा? किती गेला काका? काय हो गेला आज? बाराशे वीस रुपये. ठीक.
सोळाशे पंचावन्न.
सोळाशे पंचावन्न रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. प्रसादचा आहे का?
Red four.
Red फोरचा आहे. कुठला आहे कांदा?
देवळी कळवण.
तालुका कळवणचा आहे. ठीक आहे. रेड फोरचा कांदा आहे, सुपर क्वालिटीमध्ये, डबल पत्ती. किती दिवस झाले दादा काढून तरी कांदा? एक महिना झाला. ठीक, धन्यवाद. आज एक हजार एकावन्न रुपये गेला आज ॲव्हरेज आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
वडनेर बरोबर.
चौदाशे तीस. कलर चांगला आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ट्रॅक्टर मधलाच आहे. गाव कोणतं? धोंडगाववाडी. ओके. पंधरा एक्कावन्न. कुठला आहे कांदा? वडाळी भुईचा कांदा आहे. क्वालिटी चांगली आहे, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये. बियाणं कोणतं सांगतील घ्यायचं? प्रशांतचं बियाणे. साठवलं नाही कांदा? ठीक. काय परिस्थिती आहे आज मार्केटची? काय
मार्केट शंभर रुपये डाऊन.
डाऊन आहे आज. ओके, चालेल, चला, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. जवळपास आज आपण तिसऱ्या ते चौथ्या लाईनीपासून ट्रॅक्टरचे निलावाचा व्हिडिओ घेतला. मध्ये सरासरी परिस्थिती आजची डाऊन आहे. जवळपास शंभर रुपयेपर्यंत आज मार्केट डाऊन आहे. हायेस्टला आहे तेच मार्केट आहे मित्रांनो. जे सुपर क्वालिटीचे माल आहे ते पंधरा प्लसच चालू आहे, पंधराशे सोळाशे प्लस. आणि जे ॲव्हरेज माल आहे ते ॲव्हरेज माल काल सरासरी अकराशे रुपये जात होते, ते एक हजार रुपयेपर्यंत सरासरी हजार अकरा बारा सरासरी चालू आहे. गुलटीचे बाजारभाव पाचशे रुपयापासून तर सातशे आठशे नऊशे गुलटी चालू आहे. खादीचे पण मित्रांनो तेच बाजारभाव आहे, जवळपास चारशे रुपयापासून तर सातशे ते आठशे रुपयापर्यंत चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. उद्याच्या येणाऱ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.